नमस्कार लाडक्या बहिणींनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता के वाय सी करणे बंधनकारक राहिलेले आहे, कारण ही के वाय सी तुम्हाला प्र दरवर्षी करावी लागणार आहे. त्याबद्दलचा नवीन जी आर आलेला आहे. तुम्हाला काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की लवकरच तुम्हाला के वाय सीचं ऑप्शन येईलच, तुम्हाला लवकरच के वाय सी करावी लागणार आहे. आता तर त्याबद्दलचा जी आर आलेला आहे. तो जी आर कशा पद्धतीने आहे तो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पूर्ण संपूर्ण व्हिडिओ पहा, खूप महत्त्वाचा आहे. या लाडक्या बहिणींना त्याबद्दलची पूर्ण माहिती ह्या जी आरमध्ये सांगितलेली आहे की कशा पद्धतीने तुम्हाला के वाय सी करायची आहे आणि दरवर्षी क कोणत्या महिन्यात के वाय सी करायची आहे हे पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला लाडक्या बहिणींनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा जी आर, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा दि जी आर आहे. दिनांक अठरा सप्टेंबरला नवीन जी आर आलेला आहे हा. याची प्रस्तावना पहा. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका बजावण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला थेट लाभ हस्तांतरण हस्तांतरणाद्वारे डी बी टी डा बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डी बी टीद्वारे तुमच्या अकाउंटमध्ये प हे पैसे जमा केले जातील. याचा निर्णय हे बघा, ह्या निर्णयाविषयी म्हणजे के वाय सीच्या अनुसरून हा इथं दिलेली आहे तरतूद थोडीशी. हे पहा तरतूद. माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेच्या लाभार्थी लाभार्थ्याचे के वाय सी करायचे आहे. महिला व बालविकास विभागाच्या विभागाची sub A U A sub K U A म्हणून यू आय डी एला नियुक्त केले आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईट पोर्टलवर e-KYC सुविधा उपलब्ध करून सदर करण्याचे प्र योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना दिलेले आहे. हे बघा, शासनाचे परिपत्रक पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी के वाय सीच्या माध्यमातून ऑटो आधार ऑथेंटिकेशन करणे गरजेचे आहे. हे बघा कसं करायचं आहे तुम्हाला हे सांगितलेलं आहे. ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या वेबसाईट, अधिकृत ही वेबसाईट पोर्टल आहे. इथं के वाय सीची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. हे पहा अशा पद्धतीने त्या अनुषंगाने त्या पो वेबसाईट पोर्टलवर लाभार्थ्याची ई के वाय सी बाबत त्याची कारवाई करण्याची मा दिलेली आहे सगळ्या प-, माहि-, माहिती. तर पहा लाडक्या बहिणींनो, हे ज्या तारीखेपासून एका पडताळणी आर्थिक पडताळणी ह्या वर्षाच्या परिपत्रकाच्या दिनांक दोन महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. आणि ती प कारवाई तुम्हाला कशी केल्या जाईल, म्हणजेच के वाय सी तुमची कशी केल्या जाईल हे तुम्हाला खाली पहा. हा जी आर डिस्क्रिप्शनमध्ये देतो मी, तुम्ही या प्र प्रॉपर पद्धतीने पूर्ण वाचून घ्या, तुम्हाला सगळ्या पद्धतीने माहिती समजल्या जाते. तर हे पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी योजना के वाय सी करण्याबद्दल माहिती दिलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला या जी लाडकी बहिणीची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जायचं आहे. ती वेबसाईट पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, ती वेबसाईटवर जायचं. त्यानंतर मुख्य प्रवेशाला के वाय सीचं बॅनर लावलेलं आहे, त्याला क्लिक करायचं. अशा पद्धतीने आहे बघा, त्याला क्लिक करायचं. नंतर के वाय सीचा फॉर्म उघडेल. के वाय सीच्या फॉर्मवर आधार ऑथेंटिकेशन पडताळणी करून कॅप्चा करून नमूद करायचं आहे. अशा पद्धतीने आहे, ते नमूद करून त्याला सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपले ई के वाय सीच्या आधीच पूर्ण झाली आहे की नाही तुम्हाला सांगितलं जाईल. हो असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने इथे येईल, ई के वाय सी आधीच पूर्ण झालेली आहे हा असा संदेश तुम्हाला प्राप्त होईल. नाही झालेली असेल तर आधार कार्ड क्रमांकाच्या मंजुरी यादीत तुम्हाला तो नाव तपासले जाईल, जर नसेल तर. हे हे अशा पद्धतीने सगळ्या पद आहे. आणि जर आधार कार्ड तुम्हाला लाडकी बहिणीच्या यादीत जर प्राप्त नाही नसेल तर तुम्हाला हा असा अशा प्रकारे संदेश येईल. आणि जर नसेल होय म्हटले तर तुम्हाला आधार कार्ड लिंक मोबाईलवर ओ टी पी प्राप्त झाला त्याचा स्क्रीनवर O T P O T P submit करून पुढं बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतरची प्रोसेस आहे की त्यानंतर ई के वाय सीचे किंवा प जे लाभार्थी महिला आहे त्यांचे प पतीचे किंवा वडिलाचे आधार कार्डाचा क्रमांक नमूद करायचा आणि त्यांच्या ओ टी पी पाठवून त्याची एक आधार कार्ड लिंक असेल त्याला आणि त्याचे ओ टी पी इथं टाकून घ्यायचा. कारण त्या कारणास्तव तुमच्या जे पती किंवा वडील आहेत त्यांच्याबद्दलची जी काही संपत्ती किंवा असेल तुमच्या लाभार्थ्याचे काही अटीमध्ये बसत असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला ते त्यासाठी ते नमूद केलेले आहे. वडिलाचे किंवा मोबाईलचे आधार कार्डला लिंक असल्या त्या प्राप्त मोबाईल नंबरला जाईल त्याच पद्धतीने आहे. आणि त्यानंतर लाभार्थ्याची जात प्रवर्ग निवडला जाईल. खाली बाबतीचे डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, कुटुंबातील कर्मचारी, हे सगळे तुम्हाला नियम माहीत आहेत. तरी तुम्हाला हे जर नियमचं काही माहीत नसेल तर तुम्हाला दुसरा व्हिडिओ दिलेला आहे, त्या व्हिडिओ तुम्ही जाऊन पूर्ण पाहू शकता नियम कशा पद्धतीने आहेत काय नाही ते. हे अशा प्रकारे आहे. तुम्हाला लवकरच के वाय सी पूर्ण झालं म्हणजे असे मॅसेज पण येऊन जाईल तुमचं झालेलं.
तुम्हाला लवकरच के वाय सी करावी लागणार आहे. ती लाडक्या बहिणीने ही नोंद घ्यावी. नो हा होता आपला व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.